नमस्कार, रेकी कोर्सच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण गेल्या भागामध्ये पाहिलं की या विश्वातली जी रेकी एनर्जी आहे ती आपल्या शरीरामध्ये कशा प्रकारे आपण इन्स्टॉल करायची किंवा कशी ॲक्टिव्ह करायची. आज आपण पाहतोय की आपल्या शरीरामध्ये जे सेंटर्स आहेत एनर्जीचे ते कशा प्रकारे ॲक्टिव्ह आपण करू शकतो ते. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे की आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र आहेत आणि या सप्तचक्राच्या माध्यमातून आपल्याला रेकी जी आहे याची एनर्जी जी आहे ती आपल्याला ॲक्टिव्ह करायची असते. आपल्या शरीरामध्ये सगळे चक्र जे आहेत ते आपल्या अप्पर बॉडीमध्ये आहेत, म्हणजे कमरेपासून वरच्या भागामध्ये. याचं कारण एक आहे की आपल्या शरीरातले सगळे ग्लँड्स म्हणजे सगळ्या ग्रंथी ह्या अप्पर बॉडीमध्येच आहेत आणि सप्तचक्र जे आहेत ते आपल्या ग्लँडवरती काम करतात, म्हणजे आपल्या ग्रंथींवरती काम करतात. आपल्या शरीरामध्ये पँक्रिया आहे, आपल्या शरीरामध्ये असे अनेक ग्रंथी आहेत की ज्याच्या माध्यमातून आपल्या शरीराचं धारणा होत असते, आपला विकास होत असतो, आपलं शरीर जे आहे ते व्यवस्थितपणे चालत असतं, खूप चांगलं काम करत असतं. तर सप्तचक्रांचे जे काही मुलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र याची जी माहिती आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही आवर्जून ती माहिती वाचा, लिहून काढा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून एक वेगळा अनुभव येईल आणि तुम्ही भरपूर काही त्या गोष्टी स्वतः देखील डेव्हलप करू शकाल. तर आत्ता आपण पाहतो आहे मुलाधार चक्र. आपल्या शरीरातलं महत्त्वाचं चक्र मुलाधार, नावातच मूळ आहे आणि आधार आहे. आपलं शरीर जे आहे ते दोन भागांमध्ये डिवाइड केलं जातं, वरचं शरीर आणि खालचं शरीर. या शरीराला, ह्या दोन्ही शरीरांना जोडण्याचं काम कोण करतं तर आपलं माकड हाड करतं आणि याच ठिकाणी आपलं मुलाधार चक्र असतं. आपल्याला सगळी चक्र जी पाहायची असतात ध्यान करताना ते पुढच्या बाजूने पाहायची असतात. तर मुलाधार चक्र जे आहे ते आपल्या माकड हाडाच्या मागे, म्हणजे आपल्या सगळ्यात पुढे आपण जेव्हा बसतो तेव्हा आपलं जे शरीर जमिनीला लागतं त्या ठिकाणी पुढच्या भागामध्ये ते चक्र आपल्याला पाहायचं आहे. सगळे चक्र आपल्या शरीरामध्ये जे ॲक्टिव्ह होतात ते डावीकडून उजवीकडे होत असतात, म्हणजे क्लॉकवाईज. समजा हे घड्याळ आहे, ओके, इथे बारा वाजले, इथे एक वाजले, इथे दोन वाजले, म्हणजे माझ्या शरीरामध्ये तुमच्या शरीरामध्ये सगळे चक्र अशा प्रकारेच फिरत असणार. त्याला म्हणतात क्लॉकवाईज, घड्याळाच्या गतीने फिरणं. तर मुलाधार चक्र जे आहे हे चक्र आपल्याला गती प्राप्त करून देतं. मुलाधार चक्र आपल्याला स्टेबिलिटी देतं. मुलाधार चक्राचं जे तत्व आहे ते तत्व आहे पृथ्वी तत्व, आणि पृथ्वी कशी आहे, टणक आहे, स्थिर आहे. आणि आपल्या शरीरामध्ये जे पृथ्वी तत्व आहे म्हणजे सगळी हाडं, आपल्या अस्थी म्हणजे त्यानंतर आपल्या मांसपेशी, आपल्या सगळ्या रक्तवाहिन्या, या सगळ्याच्या सगळ्या कशामध्ये मोडतात तर त्या पृथ्वी तत्वामध्ये मोडतात. आपण एक पाहिलं होतं बघा, जे पिंडी ते ब्रह्मांडी, जे पिंडामध्ये आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे, जे ब्रह्मांडामध्ये तेच पिंडामध्ये आहे. याच अनुषंगाने आपल्या शरीरातलं पृथ्वी तत्व म्हणजे आपलं मुलाधार चक्र आहे. या मुलाधार चक्राचा रंग लाल सांगितला गेलेला आहे आणि याचा बीज मंत्र लम असा आहे.
हे सगळे बीजमंत्र जे आहेत सप्तचक्राचे आपण हे आधी शिकून घेतल्यानंतर याचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत की हे चक्र कसे ॲक्टिव्ह करायचे. आणि रेकीमध्ये अजून एक गोष्ट केली जाते ती म्हणजे ह्या सगळ्या चक्रांचे रंग ॲक्टिव्ह करून आपल्याला शरीरामध्ये ते पाहिजे असतात. त्याचा एक वेगळा व्हिडिओ येणार आहे. पण मुलाधार चक्र जे आहे ते आपल्याला स्थिरता प्राप्त करतं. आपल्याला सांधेदुखीचे जेवढे आजार असतील ते मुलाधार चक्राच्या माध्यमातून बरे होतात. त्याचबरोबर आपल्याला अनेक वेळेला असं होतं की विनाकारण थकवा जाणवतो, खूप अशक्तपणा येतो, ताप येऊन जातो, आपल्याला रिकव्हरी होत नाही. तर मुलाधार चक्र ती रिकव्हरी करण्यासाठी खूप जास्त आपल्याला मदत करत असतं. ते मुलाधार चक्राचं खूप मोठं कार्य, सगळे चक्र महत्त्वाचे आहेत पण मोठं कार्य म्हणजे आपल्याला स्थिरता देणं. आणि आपल्याला माहिती आहे की माणूस स्थिर असेल तर आपल्याला खूप काही गोष्टी मिळत असतात. असंही मुलाधार चक्र आपल्या शरीरामध्ये आहे. मी पुन्हा सांगतो की सप्तचक्र जे आपल्या शरीरामध्ये आहेत याची माहिती मी आपल्या या चॅनलवरती देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे. आज मुलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र आपण पाहणार आहोत आणि त्याची माहिती असणार आहे. हे मुलाधार चक्र ॲक्टिव्ह करण्यासाठी डोळे बंद करून आपण मुलाधार चक्राच्या जागी लाल रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरता आहे असं इमॅजिन करायचं आणि याचा मंत्र म्हणायचा आहे, तो आहे लंग लंग. हा मंत्र आहे. हे सगळे मंत्र आपल्या चॅनेलवरती आहे. सप्तचक्रांचं साधना, सप्तचक्राचे मंत्र, त्याचं गायडेड मेडिटेशन आपण आपल्या चॅनेलवरती दिलेलं आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की तुम्ही ती ऐका. आज डिस्क्रिप्शनमध्ये भरपूर काही गोष्टी असणार आहेत इथून पुढे काही दिवस, तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन चेक करा, हे तुम्हाला मी आवर्जून सांगेल. तर हे मुलाधार चक्र लक्षात घ्या की ज्या वेळेला आपल्याकडे एखादा पेशंट येतो किंवा आपल्याला कोणाला हिलिंग करायचं असतं तर त्यावेळेला ती गोष्ट आपल्याला समजली पाहिजे. जर त्याचे गुडघे दुखत आहेत तर आपल्याला रेकी किंवा हिलिंग कुठे करायचं आहे, त्याच्या गुडघ्यावर करायचं आहेच, पण त्याचबरोबर त्याच्या मुलाधार चक्रावरती देखील करायचं आहे. त्याचे चक्र आपल्याला जे काही रेकीचे सिम्बॉल्स आहेत त्याच्या माध्यमातून ॲक्टिव्ह करायचे आहेत. त्याला जमलं तर तुम्ही ते जे काही ध्यान आहे, जे मेडिटेशन आहे ते त्याला शिकवा. एखादा व्यक्ती तुमच्याकडे आला, तो म्हणाला की मला हाय बी पीचा किंवा लो बी पीचा त्रास आहे, तर त्याचा संबंध हृदयाशी आहे, म्हणजे हृदयचक्राशी आहे. त्यावेळी तुम्हाला हिलिंग किंवा रेकी कुठे करायचं आहे तर हृदयचक्रावर करायचं आहे आणि त्याला हृदयचक्राचं मेडिटेशन शिकवायचं आहे, ध्यान त्याला शिकवायचं आहे. ह्या बारीक बारीक गोष्टी तुम्हाला मनापासून जेव्हा रेकी शिकायची आहे ना, तर ह्या सगळ्या लहान लहान गोष्टी लक्षात ठेवा, लिहून काढा आणि त्याचे नोट्स व्यवस्थित बनवा. बघा आपण एक चांगले हीलर बनणार आहोत. तर मुलाधार चक्राची पूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती पहा. त्याचबरोबर मुलाधार चक्राचा एक वेगळा व्हिडिओ, त्याचीही लिंक मी देईल, तो व्हिडिओ तुम्ही देखील पहा.
आता आपण वळतोय स्वाधिष्ठान चक्राकडे. स्वाधिष्ठान, स्वतःचं अधिष्ठान, स्वतःचं स्थान, स्वतःची ओळख कुठे निर्माण होते तर ती होते आपल्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये. असं म्हटलं जातं की आपल्याला आपल्या मनाचं स्थान कुठे ते माहिती नाहीये, पण स्वाधिष्ठान चक्रामध्ये मनाचं स्थान मानलं गेलं आहे. तसंच आपल्याला पूर्वजन्मीच्या आठवणी ज्या आहेत त्या देखील स्वाधिष्ठान चक्रामध्ये सामावल्या जातात असं योगशास्त्र सांगतं. तर स्वाधिष्ठान चक्र जे आहे ते प्रजा उत्पन्न करण्यासाठी, नवीन जीव जन्माला येण्यासाठी ज्या गरजेच्या गोष्टी असतात त्या सगळ्या स्वाधिष्ठान चक्रातून होत असतात. ह्या स्वाधिष्ठान चक्राचं बीजमंत्र जो आहे तो आहे वम आणि याचं तत्व जे आहे ते जलतत्व. बघा, मुलाधार चक्र पृथ्वीतत्व, त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र हे जलतत्व आहे. त्यामुळे मलमूत्र विसर्जन करणं या सगळ्यांचं जे काही नियंत्रण आहे ते आपल्या स्वाधिष्ठान चक्राच्या माध्यमातून होत असतं. त्याचबरोबर स्वाधिष्ठान चक्राचं अजून एक महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे की माता भगिनींना जे महिन्याला मासिक धर्म येतो त्या मासिक धर्माचं नियंत्रण करण्याचं काम स्वाधिष्ठान चक्र करतं. आज अनेक जण सांगतात सहज बोलता बोलता अनेक महिला की आम्हाला पी सी ओ डी आहे, पी सी ओ डीचा त्रास आहे. तर हा पी सी ओ डीचा त्रास म्हणजे मासिक जे काही पाळी आहे ती इररेग्युलर, याला रेग्युलर करण्याचं काम देखील कोण करतं तर ते स्वाधिष्ठान चक्र करत असतं. आपल्या शरीरामध्ये जो अपान वायू आहे हा अपान वायूला कंट्रोल करण्याचं काम देखील स्वाधिष्ठान चक्रावरतीच आहे. अतिशय महत्त्वाचं हे चक्र आहे, कारण की लक्षात ठेवा याच्यातून प्रजा उत्पन्न होते, म्हणजे नवीन जीव जन्माला येतो. त्यामुळे पुरुषांसाठी देखील आणि स्त्रियांसाठी देखील स्वाधिष्ठान चक्र अतिशय महत्त्वाचं आहे. स्त्री पुरुषांमध्ये जे काही लैंगिक समस्या असतील त्याच्यासाठी स्वाधिष्ठान चक्र आहे. पुरुषांना विशेष करून महिलांपेक्षा जास्त काही लैंगिक समस्या उद्भवतात त्यांना देखील स्वाधिष्ठान चक्राचं ध्यान अतिशय महत्त्वाचं आहे. रेकीमध्ये आपण ज्या महिलांना मासिक धर्माचा त्रास आहे त्यांना आपण स्वाधिष्ठान चक्रावरती हिलिंग करतो, त्यांना आपण त्या ठिकाणी एनर्जी देतो, सिम्बॉल्स आपण एस्टॅब्लिश करतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांचा प्रॉब्लेम जो आहे, तो त्रास जो आहे हा कमी व्हायला मदत होत असते. त्याचबरोबर आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये स्वाधिष्ठान चक्र काम करतं चांगल्या प्रकारे, कारण की ते जलतत्व आहे. आता उन्हाळ्यामध्ये शरीरामध्ये पाण्याची कमतरता निर्माण होते, घाम खूप जातो आपल्याला, तर उष्णता वाढते त्यामुळे. तर तुम्ही स्वाधिष्ठान चक्राचं ध्यान केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होऊ शकते. ताप असेल तर देखील स्वाधिष्ठान चक्राचा वापर करून आपण तापावर नियंत्रण मिळवू शकतो, स्वाधिष्ठान चक्राला आपण ॲक्टिव्ह करू शकतो. तर हे सगळं ॲक्टिवेशन जे आहे हे एक वेगळा व्हिडिओ त्याचा असणार आहे सप्तचक्र झाल्यानंतर, आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला सप्तचक्रांचं एकत्रित ध्यान करायचं आहे आणि ते ध्यान नुसतं ध्यान नसणार आहे, तर त्याच्या माध्यमातून आपण एनर्जी कशी क्रिएट करता येईल आपल्याला त्याचा विचार करणार आहोत. तो महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आणि तो व्हिडिओ कदाचित थोडा मोठा होऊ शकतो, तर त्या व्हिडिओला देखील तुम्ही म्हणजे त्या व्हिडिओ देखील आपण वाट पाहूया, कारण की तो खूप इंटरेस्टिंग विषय आहे. मग त्यानंतर आपल्याला रेकीचे सिम्बॉल्स पाहायचे आहेत आणि त्यानंतर ते कसे यूज करायचे ते आपण पाहायचे. पण पटापट पटापट पुढे जाऊया. लवकरात लवकर तुमचा कोर्स आपण पहिली सेशन किंवा पहिली लेवल जी आहे ते आपण पूर्ण करूया आणि नंतर रेकी आपल्या कशा प्रकारे डे टू डे लाईफमध्ये यूज करता येईल याचे व्हिडिओ आपण बनवूया. तर त्यामुळे मी जितकं शक्य आहे तेवढं पटापट आपण हा कोर्स करून घेणार आहोत, करणार आहोत की जेणेकरून मी लवकरात लवकर चांगले रेकी हिलर बनणार आहात. हे स्वाधिष्ठान चक्र जे आहे याला ॲक्टिव्ह करण्यासाठी याचं स्थान जे सांगितलं आहे ते आपल्या नाभीच्या चार बोटं खाली आहे. म्हणजे आपली बेंबी जी असते तिथे बेंबीवर हात ठेवायचा आणि त्याच्या चार बोटं खाली ते चक्र आहे आणि या चक्राचा रंग जो आहे तो आहे नारंगी रंग. डोळे बंद करायचे आणि नारंगी रंगाचं एक फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरता आहे असं इमॅजिन करायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे वंग वंग वंग. याच्यामुळे हे चक्र ॲक्टिवेट होतं. आपल्यापैकी अनेकांनी सप्तचक्राचा कोर्स केलेला आहे किंवा सप्तचक्राची प्रॅक्टिस करत आहात, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की सप्तचक्राची तुम्ही प्रॅक्टिस रोज जी करता त्याच्यातून तुम्हाला काय चांगले अनुभव आले. अर्थात चांगलेच अनुभव येणार आहेत, तर काय काय अनुभव आलेले आहेत चांगले हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण की त्याच्यामुळे इतरांना देखील प्रोत्साहन मिळेल. आणि जे पहिल्यांदा पाहतायत त्यांना सांगेल की आपल्या चॅनलवरती आपण सप्तचक्राची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती तुम्ही पूर्ण पहा, दोनदा तीनदा पहा, त्यातले महत्त्वाचे मुद्दे तुम्ही लिहून घ्या, कारण की सगळं कनेक्टिव्हिटी आहे. मी परत तेवढं डिटेल जात नाही आहे कारण की ते ऑलरेडी चॅनलवर आपल्या आहे. त्यामुळे हा कोर्स आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायचा असेल तर आपण सप्तचक्रांच्या बाबतीमध्ये थोडंसं आपण पटापट जाऊया, कारण की त्या गोष्टी आपण शिकवलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. त्यासाठी आज आपण पाहिलं मुलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र. तर हा व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक लोकांमध्ये पोहोचवा. तुम्ही हा व्हिडिओ पहा, याचे नोट्स नक्की लिहा मी सांगितल्याप्रमाणे. त्याचबरोबर स्वाधिष्ठान चक्र आणि मुलाधार चक्राचे जे कार्य आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि मुलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्राचं जे काही व्हिडिओची लिंक आहे आधीच्या व्हिडिओची त्याची देखील तुम्हाला लिंक देईल, त्याचबरोबर प्लेलिस्टची लिंक देईल. त्यामुळे डिस्क्रिप्शन नक्की चेक करा, ते लिहून काढा आणि लिहिलं आहे की नाही ते तुम्ही कमेंटमध्येच सांगा, भले पुढच्या व्हिडिओला सांगा, पण सांगा की आम्ही लिहितो आहे, नोट्स काढतो आहे, कारण की आत्ता आपलं इंटरॅक्शन होणं फार गरजेचं आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांचे उत्तर देखील आपण देणार आहोत. आपण परफेक्ट रेकीच्या पहिल्या लेवलचे हीलर बनणार आहोत आणि शंभर टक्के बनणार आहोत. यापुढचे व्हिडिओ थोडे मोठे होतील, त्याचबरोबर काही वाक्य रिपीट होतील, ते होऊ द्या, एकही सेकंद मिस करू नका. एखादा प्रश्न पडला तर त्याच व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं उत्तर असणार आहे, ही गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि उद्या गुढीपाडवा आहे, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या नवीन वर्षामध्ये आपण परफेक्ट रेकी हिलर बनणार आहोत. आपल्या आरोग्याची गुढी आपण निर्माण करणार आहोत, उभारणार आहोत, इतरांच्या आरोग्याची गुढी आपण निर्माण करणार आहोत. हीच प्रार्थना पहिल्या दिवशी करायची आणि आरोग्याच्या गुढी आपण उभारायची आहे. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.